नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Sangli जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शासनाने ही दुष्काळी परिस्थिती ओळखून वीज बिल, पाणीपट्टी माफ करावी, हा खर्च टंचाई निधीतून करण्यात यावा, शेती कर्जाच्या वसुलीसाठी बँकांनी सक्ती करू नये आदी मागण्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते विज्ञान माने यांच्या नेतृत्वाखाली मिरज पूर्व भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यासह म्हैसाळ योजनेचा कालवा ओव्हरफ्लो झाल्यामुळे पाणी लगतच्या शेतामध्ये जाऊन नुकसान झाले आहे. अनेकदा कालवा ओव्हरफ्लो झाला आहे. याला पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचे ढिसाळ नियोजन कारणीभूत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. 5 वेळा कालवा ओव्हरफ्लो झाल्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच कालवा ओव्हरफ्लो झाला त्यावेळी संबंधित अधिकारी कामावर हजर नव्हते. यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरून वाहत होते. या पाण्यामुळे जीवितहानी होण्याचीही शक्यता होती, असेही निवेदनात म्हटले आहे.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे कलेक्टर साहेबांची भेट घ्यायला आलो. जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सांगली जिल्ह्यामध्ये आज भीषण दुष्काळ पडलेला आहे. या दुष्काळामधलं सगळ्यात जास्त जर बाधित झालेलं जर तालुका असेल तर मिरज तालुका म्हणून आपल्याला माहिती आहे. सगळ्यात कमी पाऊस झाला तर शेतकरी सगळ्यात जास्त जर बाधित झालेला असेल या दुष्काळामुळे तर मिरजेचा आहे. तर आपल्याला त्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून आम्ही टंचाई योजनेतून शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून इथं आज कलेक्टर साहेबांना आम्ही भेटून त्यांना पत्र दिलं. त्यांना पाणी आत्तापर्यंत म्हैसाळ योजनेचं पाणी कुठल्याच गावाला मिळालेलं नाही आहे साहेब. आणि इथनं पुढच्या कालावधीमध्ये त्यांना टंचाई योजनेमधून निधी उपलब्ध करून पालकमंत्री साहेबांनी तिथं तात्काळ शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा. मिरजच नाही तर जिल्ह्याभरातल्या शेतकऱ्यांना त्यातनं आपल्याला दिलासा मिळू शकतो. तसंच त्याच पद्धतीनं आम्ही 4 दिवसापूर्वी पाटबंधारा खात्यामध्ये आम्ही जाऊन तिथं निवेदनाद्वारे आपल्याला जसं की माहिती आहे 6 ओव्हरफ्लो झाले होते. 6 ओव्हरफ्लोमध्ये 0.3 TMC पाणी जे वाया गेलं होतं, ज्या 2 अधिकारी म्हणजे जाधव आणि साळे या अभियंता जे दोघं आहेत त्यांच्या चुकीमुळे झालेलं आहे हे आपल्याला तिथं दिसून आलेलं आहे. आपण त्यांची मागणी केली की त्वरित त्यांचं सस्पेन्शन घ्या आणि चार्ज काढून घ्या. वरिष्ठ अधिकारी त्या प्रोसेसमध्ये आहेत. तर काही पण करून लवकरात लवकर हे टंचाई योजनेमधनं जर शेतकऱ्यांना पाणी या 2 दिवसामध्ये दिलं नाही आणि त्या 2 अधिकारी ज्यांच्यामुळं करोडो लिटर TMC पाणी वाया गेलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं पिकेचं नुकसान झालेलं आहे आणि आता दुष्काळ पडलेला आहे, त्या दुष्काळ परिस्थितीला काय सामोरं जावं शेतकरी अजून आपल्याला कळत नाही आहे, तिथं दिसून येत नाही आहे. खूप दयनीय अवस्था होत आहे. त्यामुळं कलेक्टर साहेबांना आज एकच विनंती आम्ही केली की साहेब तुम्ही टंचाई योजनेतनं लवकरात लवकर निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांना कुठंतरी तालुक्यातले असेल जिल्ह्यातले असेल पालकमंत्र्यांकडून तुम्ही दिलासा द्यावं, नाहीतर येणाऱ्या 2 दिवसात आम्ही उपोषण म्हणजे ज्या गावात ओव्हरफ्लो झाला आहे, ज्या गावात ओव्हरफ्लो होऊन शेतकरी बाधित झाला आहे त्या त्या गावामध्ये जाऊन आम्ही उपोषण करू आणि कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आमचं 2 दिवसामध्ये उपोषण चालू होतं.
जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणी करण्याचे संकट आले आहे.
यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. शेतकरी यापूर्वीच कर्जाच्या डोंगराखाली दबला आहे. जत, कवठेमहांकाळ, मिरज पूर्व भागात दुष्काळी परिस्थिती आहे. हे लक्षात घेऊन शासनाने म्हैसाळ योजनेचे वीज बिल व पाणीपट्टी टंचाई निधीतून भरावी, अशी मागणी विज्ञान माने यांनी केली आहे. यावेळी कलगोंडा पडसलगेऊ आदी उपस्थित होते. Sunil Patil, 7 Star News, Miraj.